श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या नावाचे खास भक्तिमय आणि मंगल उखाणे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असे श्री स्वामी समर्थांच्या नावाचे उखाणे, त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप आभार. आणि म्हणूनच मी अजून एक तुमच्यासाठी खास व्हिडिओ करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सुंदर स्वामींचे उखाणे पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हळदी कुंकू, संक्रांत, पूजा, व्रत, गुरुवार किंवा कोणताही शुभ प्रसंग असो, हे उखाणे तुमच्या मुखातून निघाले की स्वामींची कृपा नक्कीच लाभेल. आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ उखाणे. उखाणा पहिला. अक्कलकोटच्या पावन भूमीत वसले माझे स्वामी समर्थ, नाव घेताच पूर्ण होतील सर्व अर्थ. उखाणा दुसरा. गुरुवारचा दिवस, मनात श्रद्धा अपार, नाव घेताना स्वामी ठेवोत पाठीशी सदैव आधार. उखाणा तिसरा. जपात घेतले स्वामींचे पवित्र नाव, नावासोबत मागते सुखसमृद्धीचा ठाव. उखाणा चौथा. स्वामींच्या कृपेने उजळले जीवनाचे क्षण, नाव घेताच दूर होतील सर्वच विघ्न. उखाणा पाचवा. अक्कलकोट स्वामी माझे कुलदैवत मान, नाव घेतले की लाभे समाधान. सखींनो, तुमच्या घरातही असा सुंदर उखाणा नक्की बोला आणि कमेंटमध्ये लिहा जय जय श्री स्वामी समर्थ. हे उखाणे बोलून मिळवा स्वामींची कृपा, त्यांचा आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही, ते श्रद्धा, विश्वास आणि जीवनाला दिशा देणारे तत्व आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय श्री स्वामी समर्थ. अजून तुम्हाला उखाणे हवे असतील तर आपल्या चॅनलवरती दुसरा व्हिडिओ अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि आपल्या इतर मैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता. असेच स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Shri Swami Samarth. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.